तुम्ही फक्त सतरंजा उचला. पूर्वी कार्यकर्त्यांना वापरली जाणारी ही म्हण सध्या भाजपच्या नेत्यांना वापरली जाऊ लागली आहे. त्याला कारणंही तशीच आहेत. गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्रातील राजकारण वेगळ्या वळणावर जाऊन पोहोचलं आहे. नेत्यांच्या या पक्षातून त्या पक्षात उडी मारण्याच्या बातम्यांना महाराष्ट्रातील जनता सुद्धा वैतागली आहे. सध्या कोण कुठल्या पक्षात आहे आणि दुसऱ्या दिवशी तो त्याच पक्षात असेल का याची खात्री देता येत नाही. अशा दलबदलू नेत्यांमुळं खरे वांदे झाले आहेत ते निष्ठावंत नेत्यांचे. भाजपमध्ये सहसा विरोधाचे सूर उमटत नाहीत, मात्र एका नेत्याच्या मुलाने या गोष्टीला वाचा फोडली असून सोशल मीडियावर सध्या हा विषय चर्चेचा ठरला आहे. नेमका काय आहे प्रकार जाणून घेऊया थोडक्यात. तत्पूर्वी नमस्कार, मी मृदुला आणि तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. माधव भंडारी भाजपमधील जुने जाणते नेते, विरोधी पक्षात असताना पक्षाची बाजू धडाडीने मांडणारा चेहरा. अनेक टीव्ही डेबिट्समध्ये तुम्ही हा चेहरा नक्की पाहिला असेल. मुद्देसूदपणे समोरच्या प्रवक्त्याचं बोलणं खोडून काढणारा नेता. मात्र भारतीय जनता पक्ष सत्तेत आला आणि हा चेहरा हळूहळू पडद्यामागे गेला. अनेकदा राज्यसभेच्या निवडणुका जाहीर झाल्या, विधान परिषदेच्या निवडणुका जाहीर झाल्या, प्रत्येक वेळी त्यांचा खासदार होण्याच्या, आमदार होण्याच्या चर्चा होत राहिल्या. उमेदवारांची यादी जाहीर झाल्यावर प्रत्येक वेळी त्यांच्या पदरी निराशा पडत राहिली. हे एकदा दोनदा नाही तर तब्बल बारा वेळा घडलं. एवढं होऊनही माधव भंडारी यांनी स्वतःच्या पक्षाविरोधात ब्र सुद्धा काढला नाही. अखेर त्यांचा मुलगा चिन्मय भंडारी याला आपल्या वडिलांची होत असलेली ससेहोलपट पाहवली नाही. त्याने एक्स या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर एक पोस्ट लिहिली. आपल्या वडिलांसारखीच कुठलीही आदळआपट न करता अगदी मुद्देसूदपणे लिहिलेली ही पोस्ट क्षणात व्हायरल झाली आणि सध्या या पोस्टची राज्याच्या राजकारणात जोरदार चर्चा सुरू आहे. एकटे माधव भंडारीच नव्हे तर भाजपमध्ये असे अनेक निष्ठावंत नेते आहेत ज्यांनी पक्षाच्या उभारणीत, पक्षाला सत्तेत आणण्यासाठी प्रचंड खस्ता खाल्ल्या. मात्र जेव्हा मोबदला मिळण्याची वेळ आली तेव्हा मात्र या नेत्यांचा विचार केला गेला नाही. ज्येष्ठांना निवृत्त करणारा भाजप सर्वांना माहीत आहे. मात्र ज्येष्ठ होण्याआधीच अनेक नेत्यांना वनवासात पाठवण्याचं कामही भाजपमध्ये केलं जातंय का, हा खरा सवाल आहे. भाजपमध्ये निष्ठावंतांची ससेहोलपट होण्याला काही महत्त्वाची कारणं सुद्धा आहेत. त्यातील सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे आयारामांची गर्दी. भारतीय जनता पक्ष सत्तेत आल्यानंतर भाजपमध्ये प्रवेश करणाऱ्या आयारामांची चांगलीच गर्दी वाढली. विरोधी पक्षातील नेते एक एक करून सत्तेत सहभागी झाले. जे सहभागी झाले नाहीत त्यांना ईडी, सीबीआय सारख्या संस्थांचा धाक दाखवून पक्षप्रवेश करायला लावल्याची टीका भाजपवर नेहमी होते. मात्र या सगळ्यात विरोधी पक्षातून भाजपमध्ये आलेल्या नेत्यांची नावं मोठी होती.
त्यामुळे त्यांनी सत्तेत सहभागी होताच महत्त्वाच्या जागा बळकावल्या. महत्त्वाची मंत्रिपदं असतील, महामंडळांच्या जागा असतील किंवा विधान परिषद, राज्यसभेच्या उमेदवाऱ्या असतील, त्यांनी सगळं स्वतःच्या पारड्यात घेतलं. अगदी आत्ताचंच उदाहरण पहा. अशोक चव्हाणांनी भाजपमध्ये प्रवेश केला आणि दुसऱ्याच दिवशी त्यांच्या राज्यसभा उमेदवारीची घोषणा झाली. अशा कारणांमुळे भाजपमधील निष्ठावंतांवर नेहमीच अन्याय होत आला. भाजपमधील निष्ठावंतांना संधी न मिळण्याचं दुसरं कारण अनैसर्गिक युती. भाजपचा खरा युतीधर्म होता तो शिवसेनेसोबत. मात्र गेल्या काही वर्षांमध्ये महाराष्ट्राच्या राजकारणात काय घडलं ते तुम्ही याची देही याची डोळा पाहिला आहे. या साऱ्या प्रकरणातून अनैसर्गिक युत्या आघाड्यांचा जन्म झाला. विचारधारेच्या अगदी विरोधात असलेल्या पक्षांसोबत भाजपनं मोट बांधली. त्यामुळे जिथं भाजप रुजायला सुरुवात झाली होती, जिथं भाजपचं नवं नेतृत्व तयार व्हायला लागलं होतं, तिथल्या जागा युतीतील या नव्या पक्षांना दिल्या गेल्या. सत्तेतील पदं या पक्षांना दिली गेली. या साऱ्यातून भाजपने स्वतःच्याच नेत्यांवर अन्याय केला. उदाहरण द्यायचं झालं तर राष्ट्रवादीसारख्या पक्षासोबत युती केल्यानं राष्ट्रवादी स्ट्रॉंग असलेल्या मतदारसंघात भाजपच्या नेत्यांचं करिअरच संपून गेलं. भाजपमधील निष्ठावंतांना संधी न मिळण्याचं तिसरं कारण म्हणजे लॉबिंग. भाजपमध्ये अशा गोष्टींना थारा नसतो असं पूर्वी मानलं जायचं, मात्र आता तसं काहीच राहिलेलं नाही. ज्यांची लॉबिंग चांगली त्यांना आधी संधी, असंच काहीसं चित्र सध्या भाजपमध्ये पाहायला मिळत आहे. राज्यातील शीर्ष नेत्यासोबत चांगले संबंध असतील तर मग दुधात साखर. मात्र या सगळ्यात लॉबिंग नसलेल्या निष्ठावंतांना भाजपमध्ये कवडीचीही किंमत राहिलेली नाही. भाजपमध्ये निष्ठावंतांना संधी न मिळण्याचं चौथं कारण म्हणजे पैशांचा अभाव. राजकारण करायचं म्हटलं तर पैशाला सध्या अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झालं आहे. करोडो रुपये खर्च करण्याची तुमची ऐपत असावी लागते. सध्याच्या जमान्यात भाजपमध्ये या गोष्टीचा विचार केला जात नाही असं वाटत असेल तर तुम्ही नक्कीच चुकत आहात. जरा संधी न मिळालेल्या निष्ठावंतांच्या नावावर एक नजर टाका. यातील बहुतांश उमेदवार पैशांच्या दृष्टिकोनातून संधी मिळालेल्या उमेदवारांपेक्षा कमकुवत असलेला तुम्हाला पाहायला मिळतील. त्यामुळे तिकीट हवं असेल तर पैसा तर लागणारच ना. या साऱ्या प्रकरणामुळे भाजपमधील निष्ठावंत नक्कीच दुखावले गेले आहेत. मात्र राजानं मारलं आणि पावसानं झोडपलं तर दाद मागायची कोणाकडं, अशी त्यांची सध्या अवस्था झाली आहे. शेवटी प्रश्न तोच आहे, भाजपच्या निष्ठावंतांनी आता काय फक्त सतरंजाच उचलायच्या का?